नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Rising star Parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 25 रुपयांमध्ये आता अशी करा गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता फक्त 25,000 रुपयांमध्ये अशी करा गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात. मग 25,000 रुपयांमध्ये खरंच गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात होऊ शकते का? आणि जर आम्ही 25,000 रुपयांमध्ये गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात केली तर नक्की आम्हाला या व्यवसायातून किती निव्वळ नफा मिळू शकतो? आणि 25,000 रुपयांमध्ये गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करत असताना नक्की किती कोंबड्या घ्यायच्या, किती कोंबडे घ्यायचे, कसा शेड तयार करायचा आणि खरंच या ठिकाणी जर आम्ही 25,000 रुपयांमध्ये गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात केली तर भविष्यात आम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त होऊ शकतो का? तुमच्या उदय सरांचं हे वचन आहे की अवघ्या 25,000 रुपयांच्या भांडवलामध्ये आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करून या ठिकाणी भविष्यात प्राप्त करू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. पण यासाठी 25,000 रुपयांमध्ये आपल्याला गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात कशी करायची आहे, किती कोंबड्या घ्यायच्या, किती कोंबडे घ्यायचे, कसा शेड तयार करायचा आणि कशा पद्धतीनं उपाययोजना करायची की ज्यामुळे मित्रांनो या व्यवसायाच्या माध्यमातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्याचा आपला मार्ग होईल या ठिकाणी मोकळा. तर मित्रांनो, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत चला. आवडला ज्या क्षणी हा व्हिडिओ त्या क्षणीच आपण लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार आहे. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर घ्या ना एकदा सबस्क्राईब करून. सबस्क्राईब करण्यासाठी कसल्याही प्रकारची फीस लागत नाही. मग कसं करायचं सबस्क्राईब? तर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास वेळेवरती मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे. या व्यवसायामध्ये अशी ताकद आहे की हा व्यवसाय तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देऊ शकतो. म्हणून भांडवल कमी असलं तरी अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, कारण जिथं टेन्शन तिथं फक्त रायझिंग स्टार परभणीचं मेन्शन तुमच्यासाठी उदय लाड तयार आहे. कमीत कमी भांडवलात सुद्धा आपण करू शकतात या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनाचा समर्थ व्यवसाय. तर मग कशा पद्धतीनं करायची आहे उपाययोजना, कशा पद्धतीनं करायचे मार्गक्रमण बघा. पण तत्पूर्वी मित्रांनो तुम्हाला सगळं समजावून सांगणार आहे मी की 25,000 रुपयांमध्ये कसं नियोजन करायचे, किती कोंबड्या घ्यायच्या, किती कोंबडे घ्यायचे, कसा शेड तयार करायचा, कसं इन्क्युबेटरची खरेदी करायची, कसं नियोजन लावायचं. पण या बरोबरच आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता आहे की आपण तुम्हाला मार्गदर्शन करायला तयार आहोत. तुमच्या सर्वांचं म्हणणं खूप दिवसांपासून होतं, सर आम्हाला तुमच्यासोबत काम करायचे, सर आम्हाला तुमचं मार्गदर्शन पाहिजे. आता ही तुमची समस्या त्या ठिकाणी कायमस्वरूपी निकाली निघाली आहे आणि यानुसार आता तुम्ही माझ्यासोबत जोडले जाऊ शकतात. कशा पद्धतीनं? अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण ज्ञान दिलं जाणार आहे. याच्यामध्ये दुपारी 3 ते 8 दरम्यान लखन सर उत्तर देतील. दर रविवारी 7 ते 9 माझं ऑनलाईन सेशन, पहिले लेक्चर, मग वेदर बुलेटिन आणि त्यानंतर मित्रांनो प्रश्न उत्तर. या माध्यमातून तुमच्या मनात एकही प्रश्न राहणार नाही. तुमच्या फार्मचा खाद्य खर्च कमी होईल, रोगराई येणार नाही, आल्यानंतर त्या ठिकाणी लगेच जाईल. आधुनिक तंत्राचा वापर भविष्यात मार्केटिंगला उपयोग, म्हणजे झिरो टू हिरो बनण्याची सगळी संकल्पना उत्पादनापासून विक्रीपर्यंत, प्रोडक्शन पासून मित्रांनो मार्केटिंग पर्यंत आता कुणाचाही तुम्हाला इतर ठिकाणी सल्ला घेण्याची आवश्यकता नाही. मग जर तुम्हाला आमच्यासोबत जॉईन व्हायचे तर करायचंय काय? फक्त एक काम करायचंय, आता या क्षणी 8421826262 वर कॉल करायचा आहे. त्यानुसार लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगायचे की आम्हाला Rising star Parbhani सोबत जोडल्या जायचे कसं, तर मग ते तुम्हाला प्रोसेस सांगतील.
पहिल्यांदा व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड पाठवायचा आहे. मग लखन सर तुम्हाला माझा जो फोनपे गुगल पे नंबर आहे 8265088460 ते पाठवतील, त्यावरती तुम्हाला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये जॉईन करून घेतल्या जाईल. मग पुढची प्रोसेस लखन सर समजावून सांगतील. तर ही खूप सोपी पद्धत आहे मित्रांनो. मला वाटते आपण जॉईन व्हावं, पण बळजबरी कोणावर नाही. पण एक गोष्ट खरी आहे, जो जॉईन होईल ना तो भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा कमावल्याशिवाय राहणार नाही. मग तुम्ही विचार करा, तुम्हाला जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे तर 500 रुपये महिन्याला देणं हे काय मला वाटते अडचणीचं नाही, कारण इथं सगळ्या प्रकारची माहिती आपल्याला प्राप्त होणार आहे. तर हे झालं ट्रेनिंग सेशनचं. ज्यांना ज्यांना जॉईन व्हायचे त्यांनी 8421826262 या ठिकाणी कॉल करा. आता आपला महत्त्वाचा मुद्दा एक 25,000 रुपयात गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात कशी करायची. आता सगळं नीट ऐका बरं काय, मला घाई गडबड अजिबात आवडत नाही, तर तुम्हाला सगळं समजावून सांगतो. आपल्याला काय करायचं आहे, 25 गावरान कोंबड्या घ्यायच्या आहेत. त्या किती रुपयाला मिळतील, 400 रुपयाप्रमाणे 10,000च्या होतील. त्यानंतर आपल्याला 4 गावरान कोंबडे घ्यायचे, ते 500 रुपयाप्रमाणे 2,000चे होतील, असा 12,000 रुपयाचा खर्च. त्यानंतर 100 अंड्यांची 3 सेमी ऑटोमॅटिक थर्माकॉल बॉडीचे इन्क्युबेटर घ्यायचे, एक इन्क्युबेटर 3200ला, असं 9,600, म्हणजे एकूण 10,000 पकडा. 22,000चा खर्च आहे. आणि एक 2,000मध्ये एक छोटे आणि शेळकी जिथं 25 कोंबड्या आणि 4 कोंबडे बसतील असं करायचंय. आता ते आमचे लखन सर तुम्हाला सांगतील कशा पद्धतीने सेटअप करायचं, कारण लांबी रुंदी सांगणं मला आता कठीण जाईल. तर यानुसार काम सुरू करायचे. आता याच्यामध्ये बघा गंमत कशी आहे की 25 कोंबड्या घेतल्या तर अंडे तुम्हाला सांगतो 12 ते 13 मिळतील, 12च पकडून चला. महिन्याला तुमच्याकडे 360 अंडे तयार होतील. ती 360 अंडे तुम्हाला इन्क्युबेटरमध्ये टप्प्याटप्प्याने टाकायचे. आता 360 अंडे इन्क्युबेटरमध्ये टाकले तर आपल्याला पिल्ले किती प्राप्त होतील, तर मला वाटते कमीत कमी 270-280 मिळायला हरकत नाही. आता मिळालेले 280 पिल्लं मोठी करायची, तर मी काय म्हणतो, मोठी करेपर्यंत या ठिकाणी 25-30 मरतील सुद्धा, म्हणजे एक्सपायर होतील, म्हणजे 30 या ठिकाणी आपण मायनस करून टाका. आता 280 मधून 30 गेले म्हणजे राहिले किती, 250. आता 250 जे आता पिल्लं होते ते कोंबडी आणि कोंबडे तयार होणार हे 6 महिन्यानं. असं तुम्हाला एक जवळपास 8 ते 10 महिने मेहनत घ्यायची. तुम्ही जर 6 बॅच अशा तयार केल्या तर मला सांगा 250 गुणिले 6 म्हणजे 1500 तुमच्याकडे कोंबडी प्लस कोंबडे होतील. यातून छाटून छाटून 1000 चांगल्या कोंबड्या आणि 150 चांगले कोंबडे या ठिकाणी ठेवायचे. तर बस 1150ची तुमची ही बॅच तयार होईल. एवढी बॅच तयार झाल्यानंतर तुम्हाला सांगतो तुमचं काम संपलं. आता 1000 गावरान कोंबड्या काय करतील मित्रांनो, तुम्हाला किती अंडे देतील तर 450 देतील, पण कमीत कमी 400 द्यायला हरकत नाही. या 400 अंड्यांना आपल्याला विक्री करायचे, कमीत कमी 10 रुपयाचा रेट त्या ठिकाणी मिळायला ही पण हरकत नाही. आता 10 रुपयाप्रमाणे दिवसाला तुमच्याकडे 4000 रुपयाचे अंडे विकल्यानंतर रक्कम गोळा होईल. तर या 4000 मधून तुम्हाला सांगतो आमच्यासोबत जोडले गेले तर तुमचा असणारा जो खाद्य खर्च आहे तो 1 रुपयात एका कोंबडीचा दिवसाचा ॲडजस्ट होणार, म्हणजे तुम्हाला 1150 रुपये इथं जास्तीत जास्त खर्च खाद्य व लसीकरणासाठी या ठिकाणी लागू शकतो.
यानुसार बघितलं तर मित्रांनो हे झालं 1150 रुपयाचं नियोजन. आपण काय करू, आणखीन एक जवळपास 200 रुपये सोडून देऊ बुवा, लसीकरण तर केलंय आपण, पण इतर आकस्मिक खर्चासाठी म्हणजे 1350 रुपये इथं आपले टोटल खर्च होतील. मग 1350 जर रक्कम गेली तर आपल्याकडे रक्कम किती राहिली, जवळपास 2850 रुपये होते, त्याच्यातून पुन्हा 200 रुपये गेले तर 2650 रुपये या ठिकाणी आपल्यापाशी राहतील. आता 2650 गुणिले 30 दिवसाचा तुम्ही हिशोब लावा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की 79,500 रुपयाची रक्कम तुमच्याकडे तयार होते. त्यातूनही मला वाटते हे वरचे 4,500 सोडून द्या, दिवसाला 150 आणखी खर्च म्हणून सोडून द्या, तर 2500 दिवसाचा निव्वळ नफा महिन्याकाठी 75,000, वर्षाकाठी 9 लाख रुपये तुम्ही मिळवू शकतात. मग मला सांगा ना, तुम्हाला काय टेन्शन घ्यायची गरज आहे का? अवघ्या 25,000 रुपयाच्या भांडवलामध्ये सुद्धा तुम्ही काही महिने मेहनत करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. मला ते पटतच नाही की 500-1000 कोंबड्या आणण्यास सुरुवात, अशाने होत नाही व्यवसाय. व्यवसाय शिकत शिकत तुम्ही केला तर या व्यवसायात टिकताल, आणि शिकताल तर टिकताल, आणि टिकताल तर मित्रांनो लाईफ टाईमला तुम्हाला कोणीही या ठिकाणी टच करू शकणार नाही. आता तुमचं म्हणणं असेल सर की आम्हाला शेड कसं तयार करायचं हे माहीत नाही, आम्हाला खाद्य मॅनेजमेंट माहीत नाही, आम्हाला कधी कोणती लस द्यायची हे माहीत नाही, आम्हाला या ठिकाणी इन्क्युबेटर कोण देईल, सगळ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे 8421826262 वर. आम्ही दर्जेदार इन्क्युबेटर पुरवतो. इन्क्युबेटर पुरवल्यानंतर पूर्ण माहितीसुद्धा प्रोव्हाइड करतो, तीसुद्धा फ्री मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला जर इन्क्युबेटरची खरेदी करायची असेल तर आत्ताच्या आत्ता तुम्ही संपर्क साधू शकता 8421826262 वर. आणि दुसरी महत्त्वाची आणखीन एक तुम्हाला गोष्ट सांगतो की हे झालं इन्क्युबेटरचं. शिवाय मित्रांनो आम्ही प्रत्येक प्रकारचं मार्गदर्शन फक्त 500 रुपयामध्ये देतो. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुमचं सगळं सहकार्य केलं जाते मित्रांनो, कोऑपरेट केलं जाते तुम्हाला. पण तुमची इच्छा आहे की तुम्हाला आमच्यासोबत जॉईन व्हायचं आहे का नाही. जर तुम्हाला आमच्यासोबत जॉईन व्हायचं असेल तर काय अडचण नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता संपर्क साधा 8421826262. तिथं सांगा की आम्हाला सरांसोबत जोडलं जायचं, मार्गदर्शन पाहिजे, प्रशिक्षण पाहिजे. तुम्हाला तात्काळ आमच्या Rising star Parbhani च्या ट्रेनिंग ग्रुपमध्ये जोडल्या त्या ठिकाणी जाईल. आणि जोडल्या गेलं की तुमची सगळी जबाबदारी आमच्या खांद्यावर, त्यानंतर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत पाहिजे असेल अचूक व त्या ठिकाणी संपूर्ण मार्गदर्शन तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. तर मित्रांनो याबरोबरच आम्ही मार्केटिंगमध्ये सुद्धा मदत करतो. त्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील व्हायचं असेल तर काहीच करायचं नाही जास्त. काय करायचं आपल्याला इथं व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुम्हाला काय करायचं, तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता आणि पिनकोड पाठवून द्यायचा आहे 6 अंकाचा. बस एवढं पाठवून दिल्यावर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जोडून घेतल्या जाईल.
आणि याचा भविष्यात तुम्हाला खूप मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ होता की बाबा फक्त 25,000 रुपयामध्ये गावरान कुक्कुटपालनाची कशी सुरुवात करावी, किती कोंबड्यांपासून होईल, मग किती कोंबड्या असतील, कशा पद्धतीनं आपलं मार्गक्रमण असेल आणि आपल्याला या संकल्पनेतून भविष्यात किती नफा मिळू शकतो. एका ना एका गोष्टीचं मी तुम्हाला सविस्तर उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. मला वाटते तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या ठिकाणी नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेल, या घंटेल टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Rising star Parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.